कोल्हापुरातून एक भयंकर घटना समोर आली. शेतामध्ये जनावरांसाठी वैरण काढत असताना असं घडलंय की एका शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी झालेत. काय घडलंय पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi News ला जरूर सबस्क्राईब करा. संभाजी बाबू कोलुले वय सत्तर वर्ष असे मृत शेतकऱ्याचे नाव असून ही घटना सोमवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. संभाजी कोलुले यांचा मुलगा युवराज संभाजी कोलुले व भाऊ लक्ष्मण बाबू कोलुले हे तिघे सकाळी दहाच्या सुमारास शेतामध्ये गवत कापत असताना शेजारील ऊसाच्या फडातून अचानक मधमाशांनी संभाजी कोलुले यांच्या तोंड व गळ्यावर हल्ला केल्याने ते कोसळले. मुलगा युवराज व भाऊ लक्ष्मण यांनी मधमाशांच्या हल्ल्यातून सुटका करण्यासाठी जाळ केला व संभाजी यांची हल्ल्यातून सुटका केली, परंतु या दोघांवरही मधमाशांनी हल्ला चढविल्याने ते जखमी झाले. शेजारील राजकुमार पाटील, शुभम पाटील व प्रदीप पाटील या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व संभाजी कोलुले यांना उपचारासाठी गोंगड्यात घालून दोन किलोमीटर उचलून आणले. कडोली येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. संभाजी यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, दोन मुली, सून, नातवंडे असा परिवार आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.